एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे आणि आज आपण दिवाकर नेमाडे यांच्याकडे आलो आहोत. जसे मागील दोन व्हिडिओ आपण त्यांचे वांग्यास टाकले होते, यावेळेस आपण कपाशीला गोकृपाची ड्रिंचिंग करता वेळेसचे त्याचे एक व्हिडिओ आपण दाखवणार आहोत आणि कंपोस्ट खत जे तयार केलेले आहे ते या कपाशीसाठी तयार केले आहे ते सुद्धा आपल्याला दाखवणार आहोत. कुटारापासून तयार केलेलं आहे, शेतातला वेस्टेज त्याच्यापासून तयार केलेलं आहे. कपाशी दाखवा. किती तारखेची लागवड आहे?
हे बावीस
बावीस जून. बावीस जूनची शेतकरी मित्रांनो लागवड आहे आणि विदाऊट फर्टिलायझर, एकही दाना सल्फेटचा नाही आणि एकही थेंब केमिकलचा नाही आहे फवारणीमध्ये. पूर्णपणे दशपर्णी अर्क, ब्रह्मास्त्र आणि गोकृपा, वेस्ट डिकम्पोजर, जीवामृत आणि कंपोस्ट खत याच माध्यमातून पूर्णपणे ही शेती केल्या जात आहे. आणि मागील दोन व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला वांगे दाखवले होते कशा पद्धतीचे आहे आणि आज तुम्हाला ही कपाशी दाखवतो.
हे काय
तिथून आणखीन आठ दिवसांना आपण व्हिडिओ तयार करणार. या शेतकऱ्याची प्रत्येक पंधरा दिवसाला तुम्हाला एक व्हिडिओ स्पेशल याच शेतकऱ्यास तुम्हाला पाहायला मिळतील, कारण पूर्णपणे जैविक आणि कपाशीसुद्धा पूर्णपणे जैविक करत आहे, तर त्याचे रिझल्ट तुम्हाला प्रत्येक फवारणीचे आपल्याला पाहायला मिळतील.
घालून देऊ तिकडे.
तर त्यांचा थोडा अनुभव आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊ.
नमस्कार,
थोडे जोरात बोला.
मी दिवाकर नेमाडे. कंपोजर टाकलेला आहे. हे मी आजपर्यंत याला काहीच नाही मारलं. आता हे पहिली वेळ मारत आहे, पहिली वेळ. आता हे आज ड्रेसिंग केली आणि उद्या ब्रह्मास्त्रचा फवारा घेत आहोत
तर आपला अनुभव काय म्हणते, जसं आपण वांग्यावर वापर केलेला आहे आतापर्यंत, तर आतापर्यंतचा अनुभव काय म्हणते, जसा केमिकलच्या आणि या जैविकच्या या दोन्हीच्या बाजूमध्ये समतोल वाटते का तुम्हाला की उत्पन्नामध्ये?
सोबत. हो, समतोल आहे, म्हणजे एक नंबरचा रिझल्ट आहे याच्यावाला. वांगं मी वांग्यावर तर केमिकलची एकही फवारणी नाही घेतली. आधी जर वांगं जर पायसान तर माझ्या वांग्यावर शेंडाआळी नाही आहे. आता मी त्याच्यावर गोबी लागवड करत आहो. याचा रिझल्ट एक नंबर आहे, म्हणजे झिरो.
हे पहा, बरसातीमध्ये सुद्धा एवढं पाणी चालू आहे आपल्या इकडं, पाच ते सहा दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे, पण वांग्याला कीड नाही. आता वांगं काढणार आहे, गोबीची लागवड करणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तोही प्लॉट दाखवतो की आजच्या परिस्थितीमध्ये वांगं कसं आहे आणि गोबीची लागवड सुद्धा त्याच प्लॉटमध्ये करणार आहे ते, आणि तेही पूर्णपणे जैविकच करणार आहेत. चला आपण त्या साईडला आणि गोकृपाची जे ड्रिंचिंग करणार आहे ते सुद्धा दाखवून देऊ.
ड्रिंचिंग आपली या पद्धतीने सुरू आहे की एकासोबतच दोन तासाची ड्रिंचिंग. जसं शेतकऱ्यांना प्रश्न पडतो नेहमी की ड्रिंचिंग कशी करायची, तर ती ड्रिंचिंग आपण या पद्धतीने करायची आहे. हे दाखवा ना इकडे मागं. मागं. दाखवा. इकडे दाखवा. तसंच शेतकरी मित्रांनो, या कपाशीवरती आज थोडा प्रमाणात मावा चुरडा आहे, त्यासाठी सुद्धा आपण त्यासाठी सुद्धा आपण यांना काय पर्याय देणार आहोत आपण. जसं ब्रह्मास्त्र आपण एक त्यांना सांगितलं आहे, त्यांचं ब्रह्मास्त्र तयार झालेलं आहे, तर त्याचप्रमाणे राखडचा आपण याच्यामध्ये वापर करणार आहोत की जेणेकरून मावा हा पूर्णपणे नाहीसा होईल. आणि राखड म्हणजे जी राखड आपण वापरणार आहोत ती एकतर कुटारापासून तयार केलेली किंवा गाईच्या गोवऱ्यापासून तयार केलेली. प्लास्टिक त्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं पेटवत नाही आणि त्याची राखड तयार करत नाही. तशी आपल्याला राखड घ्यायची आहे. जसं या कपाशीवरती बघा, आता थोडे पानं कोकळे झालेले आहे, थोडा माव्याचं प्रमाण वाटत आहे, तर आपण त्यांना ब्रह्मास्त्र त्यासोबत वेस्ट डिकम्पोजर किंवा गोकृपा हे सोबत घेऊन आपण त्यांना स्प्रे करायला लावणार आहोत. तर आपल्याला आता वांग्याचा सुद्धा प्लॉट दाखवणार. चला चला आता वांगे आपण मागील दोन व्हिडिओमध्ये वांग्या लागवडीपासून तर वांग्याचे ड्रिंचिंग, खत हे सगळं आपण दाखवलं होतं. तेच वांगा आजच्या परिस्थितीमध्ये एवढा पाऊस सुरू असताना सुद्धा या प्रकारचा वांगा आहे. आणि जे शेतकरी म्हणतात की बरसातीमध्ये वांगा येत नाही किंवा वांग्यावर शेंडाअळी खूप येते, तर या वांग्यावर मला शेंडाअळी कुठे दिसत नाही आहे. दाखव, शेंडाअळी कुठेच आलेली नाही, पण आता हे वांगं पूर्णपणे दाटलेलं आहे आणि आता याच्यामध्ये गोबीची लागवड होणार आहे, त्यामुळे हे वांगं आता उपटल्या जाईल आणि याच्यामध्ये गोबीची लागवड होणार आहे, फुलगोबी पत्तागोबीची लागवड होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला जैविक शेतीमध्ये आणि रासायनिक शेतीमधला अंतर तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल आणि आपण जैविक शेतीकडे वळलं पाहिजे. जैविक शेतीमध्ये घरच्या औषधी आपण तयार करून शेतीमध्ये वापरल्या पाहिजे हे आपल्या लक्षात येईल. भाजीपाल्यासाठी आपल्याजवळ एकशे एक औषध आहे, जसे की निमास्त्र, ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र आहे, दशपर्णी अर्क आहे, कॉपर लिक्विड, अशा भरपूर सुद्धा औषधी आहे आणि त्या औषधापासूनच ही पूर्णपणे आता आज प्लॉट आपल्या नजरेसमोर आहे.
तसेच हा हे सोयाबीनसुद्धा, या सोयाबीनमध्ये वेस्ट डिकम्पोजरची एक ड्रिंचिंग केलेली आहे. सोयाबीनला पूर्णपणे वेस्ट डिकम्पोजरची ड्रिंचिंग केलेली आहे. शेतातला काडी कचरासुद्धा वेचलेला नाही, पूर्णपणे शेताचं कुजवणे. तर मित्रांनो, आपण सुद्धा याच प्रकारे शेती करावी ही अशी आपल्या सर्वांना एक विनंती करतो आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, आपला सपोर्ट मिळू द्या, लाईक करा, कमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळू द्या आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या. नमस्कार.